महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे अगदी बॉलिवूडच्या थरारक सिनेमासारखा. एका क्षणात हिरो, दुसऱ्या क्षणात व्हिलन. आता बघा ना, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मंत्रिमंडळात मोठा फेरबदल करायचं ठरवलंय असं जोरदार बोललं जात आहे. आणि होई फक्त चर्चा नाहीये, यावेळी खरंच काही जणांना थेट नारळ मिळण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लवकरच त्यांच्या मंत्रिमंडळात मोठे फेरबदल करणार असल्याची चर्चा का रंगली? कारण आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्यात आणि त्याआधीच काही नारळ फुटण्याची शक्यता आहे. काही मंत्री वादाच्या भोवऱ्यात सापडलेत, काहींवर घोटाळ्याचे आरोप आहेत, तर काहींनी आपल्या वादग्रस्त विधानांनी आणि कृत्यांनी सरकारची नाचक्की केली आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आता फडणवीस स्वच्छता मोहीम राबवण्याच्या तयारीत आहेत. गेल्या 6 महिन्यात जे मंत्री विवादात अडकले, जिथे तिथे नाव बदनामी झाली, तिथे आता फडणवीसांचा नारळ थेट पोचणार असंच वाटतंय. संजय गायकवाड. अहो, विधानमंडळाचं अधिवेशन सुरू असताना शिवसेनेचे आमदार संजय गायकवाड यांनी चक्क कॅन्टीनमधील कर्मचाऱ्याला मारहाण केली. आता तुम्हीच सांगा, आमदारांना असं वागणं बरं आहे का? यामुळे सरकारची इमेज चांगलीच डागाळली. संजय शिरसाट. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांचा तर कहरच झाला. बेडरूममध्ये सिगरेट ओढत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्यात त्यांच्या शेजारी पैशांनी भरलेली बॅगही दिसली. शिरसाट यांनी तर स्वतःच कबूल केलं की त्यांना आयकर विभागाची नोटीस आली, मात्र ते पैसे नव्हते. आता याला काय म्हणणार मंडळी, तुम्हीच सांगा. योगेश कदम. गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्याही नावाभोवती वादळ फिरत आहे. त्यांच्या मातोश्रींच्या मालकीच्या बारवर चक्क धाड पडली आणि तिथे बारबाला नृत्य करत असल्याचं समोर आलं. अशा प्रकारची टीका शिवसेनेच्या एका आमदारांनी केली. योगेश कदमांनी आरोप सगळे फेटाळून लावलेत. या सगळ्यामुळे स्वाभाविक आहे, शिंदे गटावर आरोप होणं स्वाभाविक आहे. माणिकराव कोकाटे. राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार माणिकराव कोकाटे तर सातत्यानं वादग्रस्त विधानं करत असतात, पण याहून कहर म्हणजे विधान परिषदेचं कामकाज सुरू असताना ते चक्क रमी खेळत असल्याचा व्हिडिओ समोर आला. सभागृहात बसून असं करणं म्हणजे नियम मोडणं नव्हे तर दुसरं काय. मात्र माणिकराव कोकाटेंनी आपल्यावरचे आरोप फेटाळत मी जाहिरात स्किप करत होतो असं सांगितलं. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर. गोपीचंद पडळकर हे मंत्री नाहीत, पण भाजपचे ॲक्टिव्ह आमदार आहेत. गोपीचंद पडळकर यांनी तर थेट गंभीर गुन्ह्यांची नोंद असलेल्या एका व्यक्तीला कोणत्याही पासशिवाय विधिमंडळात आणलं आणि त्या व्यक्तीनं राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या जवळच्या नितीन देशमुख यांना मारहाण केली. आता हे सगळे कशासाठी? या सगळ्या घटनांमुळे महायुती सरकारची प्रतिमा चांगलीच मलिन झाली. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ आल्यात, त्यामुळे या सगळ्या प्रकारांचा फटका पक्षाला बसू नये म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आता ॲक्शन मोडमध्ये आलेत.
काही अकार्यक्षम आणि वादग्रस्त मंत्र्यांना ते घरचा रस्ता दाखवू शकतात. यात शिंदे गटातील संजय शिरसाट, संजय राठोड, भरत गोगावले आणि योगेश कदम यांचा नंबर लागण्याची शक्यता आहे. या चौघांसोबतच राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे आणि नरहरी झिरवळ यांचंही मंत्रिपद जाऊ शकतं अशी जोरदार चर्चा आहे. पण यात सर्वात धक्कादायक नाव म्हणजे भाजपचे संकटमोचक आणि मुख्यमंत्र्यांचे अत्यंत जवळचे मानले जाणारे मंत्री गिरीश महाजन. होय, जलसंपदा मंत्री असलेल्या महाजन यांनाही पायउतार व्हावं लागू शकतं अशी बातमी the new Indian एक्सप्रेसनं दिली आहे. महाजनांना मंत्रिमंडळातून बाहेर काढून संघटनेत महत्त्वाची जबाबदारी दिली जाईल असंही बोललं जात आहे. या बदलांमध्ये काही नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता आहे. सध्या विधानसभेचे अध्यक्ष असलेले राहुल नार्वेकर यांना मंत्रिपदी संधी दिली जाऊ शकते. नार्वेकर यांना मंत्री म्हणून काम करायला आवडेल असंही बोललं जात आहे. मग त्यांच्या जागी विधानसभा अध्यक्षपदी कोण येणार? तर इथं एक नाव येत आहे, सुधीर मुनगंटीवार यांचं. गेल्या दोन अधिवेशनांपासून मुनगंटीवार हे चांगलेच आक्रमक झालेले आहेत. विविध मुद्द्यांवरून ते सरकारला चांगलेच धारेवर धरत आहेत. फडणवीसांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकारमध्ये त्यांना मंत्रिपद मिळालं नव्हतं, तेव्हापासून त्यांनी विधानसभेत अनेकदा सरकारची कोंडी केली आहे. विरोधी पक्षनेत्याला साजेशी कामगिरी त्यांनी सभागृहात केली आहे, त्यामुळे त्यांना विधानसभा अध्यक्षपदाची मोठी जबाबदारी दिली जाऊ शकते. फडणवीस हे काही सिंहाचा पेच लावण्यासाठी खेळत आहेत. वादग्रस्त नेत्यांना दूर ठेवून जनता आणि कार्यकर्त्यांमध्ये एक नवं संघटित स्वच्छता चेहरा तयार करणं हीच त्यांची खरं तर स्ट्रॅटर्जी आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, आगामी विधानसभेची रचना आणि भाजपच्या भविष्यातील योजनांचा विचार करता हे बदल अगदी सर्जिकल स्ट्राईक सारखे वाटत आहेत. महाराष्ट्रात आता नारळाचं थंड वादळ येणार असं दिसतंय. हे फक्त फेरबदल नाही, तर महायुती सरकारनं पुन्हा एकदा पब्लिक रिलेशन रिसेट करणं आहे. फडणवीसांना माहीत आहे जनता मूर्ख नाही, आता चुकीला माफी नाही. त्यामुळेच मित्रांनो, पुढच्या काही दिवसात अचानक मोठे राजकीय तुफान येईल, तयार राहा. आता पाहूया मुख्यमंत्री फडणवीस खरंच आपल्या मंत्रिमंडळाची क्लिनिंग ड्राईव्ह कधी सुरू करतात आणि या संभाव्य यादीतून कोण कोण बाहेर पडतं. राज्याच्या राजकारणात येणारे काही दिवस चांगलेच धामधुकीचे असणार आहेत हे मात्र नक्की. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या महाराष्ट्र वार्ता चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.